सार्वजनिक ठिकाणी थुंकणे आणि त्यानंतर अलीकडं वाढलेलं हे नशिल्या पदार्थांचं जे आव्हान आहे त्या क्षेत्रात आज आपण याच्यावर जागं झालो आहे आणि एक गंभीरतेनं हा विषय घेतला आहे. तर एक साधारण कोरोनाच्या काळापासून या क्षेत्रात त्या कार्य करतात. त्यांनीच त्यांच्या ज्या कामाचा जो पद्धत आहे त्याचे परिणाम काय आहेत या संदर्भात त्यांना आता आपल्याशी बोलतील.
<clears throat> नमस्कार. कोरोनाच्या काळापासून साहेबांनी आत्ता म्हटलेलं आहे, तर ते असं झालं होतं की एक व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी थुंकत चालली होती गाडीवरून, त्याचे फोटो मी काढले आणि त्याच्यानंतर ते फेसबुकला टाकून त्याच्यातून त्यावेळचे तत्कालीन DSP साहेब होते अभिनव देशमुख सर, त्यांना ते पाठवले आणि त्याच्यानंतर त्याच्या नंबरवरून गाडीच्या त्यांना पकडण्यात आलं आणि त्याच्यावरती 7 कलमे गुन्हा दाखल झाला होता आणि ही एक बातमी मोठी झाली होती. वास्तविक हे इतक्यासाठी महत्त्वाचं आहे की आज मावा गुटखा खाऊन किंवा तंबाखूजन्य पदार्थ खाऊन व्यसन होणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे आणि फक्त खाणं हे याच्यामुळं लाळ खूप प्रमाणात निर्माण होते आणि त्यांना कुठेतरी थुंकावं लागतं. ज्यावेळा ते सेवन केलं जातं मावा गुटख्याचं, त्यावेळा ते त्या व्यक्तीच्या आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. म्हणजेच त्याला कॅन्सरची शक्यता वाढते, कारण वारंवार थुंकावं लागतं, पचनासाठी आवश्यक लाळ सतत बाहेर फेकली जाते आणि त्याच्यामुळं तोंडाचे कॅन्सर, आतड्याचे कॅन्सर होऊ शकतात. हा व्यक्तिगत भाग झाला. पण आज जे व्यसन करत नाहीत तर हे जेवायला सार्वजनिक ठिकाणी थुंकतात, पिचकाऱ्या मारतात, तर त्याच्यातून हवेतून पसरणारे आजार आहेत, हे पसरतात आणि हा मग सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो आणि अर्थातच आपली जी सार्वजनिक संपत्ती आहे तिचा ऱ्हास होतो. त्याच्या स्वच्छतेसाठी आपल्याला जे काही कर आपण भरतो त्याच्यातले अनेक कोटी त्याच्यामध्ये वाया जातात. तर एवढ्यासाठी अगदी मी असं म्हणते की शालेय जीवनापासून त्यांना आपला जसं घर आहे त्या पद्धतीनं माझा परिसर, माझा देशसुद्धा स्वच्छ असणं किती गरजेचं आहे हे आज बिंबवण्याची आपल्याला गरज भासत आहे. अगदी मग सर शिक्षकांपासून म्हणा किंवा अगदी पोलीस प्रशासनाकडून म्हणा, तर आपापली सरकारी कार्यालयं, आपल्या शाळा, आपली कॉलेजेस ही सुरुवातीला पिचकारीमुक्त झाली पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि व्यसन लागूच नाही आहे यासाठी प्रतिबंधासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
सर्वत्र आज जो अपप्रचार केला जातो की पानपट्टीच्या दुकानामध्ये गांजा किंवा अंमली पदार्थ मिळतात, संपूर्णतया चुकीचं आहे. आम्ही याबाबत वेळोवेळी अशी शोध मोहीम राबवत असतो आणि लोकांना प्रबोधनही करत असतो, पण आम्हाला कुठेही आढळलेलं नाही की आमच्या पानपट्टीच्या दुकानात गांजा अथवा तत्सम अंमली पदार्थ विकले जातात. हा आमचे काही लोक गुटखा आणखी मावा विकतात. <clears throat> त्यालाही कारण असं आहे की लोकांच्यामध्ये हे जसे पदार्थ शासनानं परवानगी दिल्यानंतर बाजारात आले, तशी या पदार्थांची लोकांना चटक लागली आणि आम्ही पूर्वापार जो पानाचा व्यवसाय करत होतो, साधं पान किंवा मसाला पान खायचं होतो, ती संस्कृती लोकं विसरलेत.
अरे ती संस्कृती परत पानाची वाढावी म्हणून आम्ही आमच्या असोसिएशनमार्फत दरवर्षी पान कसं बनवायचं याच्यावर एक पानाचं प्रात्यक्षिक शिबिर वेगवेगळ्या म्हणजे अगदी उत्तर प्रदेशांमधून सुद्धा आम्ही काही पानपट्टी दुकानदारांना बोलवून तसं प्रशिक्षण दिलेलं आहे. तरी आमचं प्रबोधनात्मक काम चालू आहे. आणि याही पुढं जाऊन आम्ही आता असं एक ऑगस्ट महिन्यामध्ये मोहीम राबवतो आहे की शासनानं तंबाखूच्या विषयी एक राष्ट्रीय धोरण राबवावं. एका राज्यात तंबाखू चालू, दुसऱ्या राज्यात तंबाखू बंद, गुटखा चालू हे नको. एक राष्ट्रीय धोरण लावावं, संपूर्ण देशामध्ये एकच कायदा व्हावा आणि या तंबाखूच्या उत्पादनावर जर बंदी घातली एक 10 वर्षाचा कालावधी देऊन, तर शासनाचा जो प्रशासनावर वेगवेगळ्या मोहिमा राबवण्यात खर्च आहे तो आटोक्यात येईल आणि व्यसन कायमचं समूळ नष्ट होईल अशी मला आशा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर आदित्य सुनील सावंत. मी सेवा रुग्णालयामध्ये फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. तर जे ड्रग ॲडिक्ट जे लोक म्हणतो आपण, ते कशामुळं होतात? तर ते एखाद्या पदार्थाचं सेवन केल्यानंतर त्यांना विशिष्ट प्रकारे जर गुंगी येत असेल किंवा झोप येत असेल किंवा एखादे उत्तेजना वाटत असेल त्यांना, तर ते कशामुळं होते? तर एखादं त्यांच्या शरीरामध्ये किंवा मेंदूमध्ये न्यूरो ट्रान्समीटर जे असतात त्यांचं प्रमाण वाढते, जसं की डोपामिन असेल, सेरोटोनिन असेल, ह्याच्यामुळे त्यांना ते तात्पुरत्या काळापुरतं ते बरं वाटत असतं. त्यांना दैनंदिन जीवनातला ताणतणाव असेल किंवा वैयक्तिक प्रश्न असतील, ह्याच्यापासून सुटकारा मिळण्यासाठी ते मग हे व्यसनाकडे वळत असतात लोक. मग आमच्याकडे येणारे जे पेशंट असतात की जे बरेच काळ व्यसन केलेले असतात, तर त्यांच्यात दुष्परिणाम असे दिसत असतात की त्यांना अस्थिरता असते, त्यांचे हातपाय कापत असतात, तोल जात असतात किंवा त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये मन लावून काम करता येत नसते. तर हे त्यांचे पहिले लक्षणं असतात. नंतर मग जेव्हा त्यांच्या शारीरिक ह्याच्यावर दुष्परिणाम व्हायला लागतात, जसे की आपल्या शरीराची काय म्हणतात त्याला, इम्युनिटी असेल किंवा त्याची सगळी फुफ्फुसाची इम्युनिटी कमी होते, त्यावेळी त्यांना क्षयरोग होणे, न्युमोनिया किंवा तंबाखूचं व्यसन जास्त प्रमाणात झाल्यानंतर मग त्यांना कर्करोग होणे, जसे की तोंडाचा असेल, घशाचा असेल किंवा पोटाचा असेल, हे डेव्हलप होऊ शकतं. किंवा दारूचं व्यसन जास्त केल्यानंतर मग यकृताचं प्रॉब्लेम होणे किंवा लिव्हर फेलियर होणे, हे सगळ्या गोष्टी दिसून येतात आम्हाला त्यांच्या पेशंटमध्ये. तर ह्या लोकांसाठी एखादी नशा मुक्त भारत अभियान म्हणून आहे, जे आपला नॅशनल हेल्पलाईन आहे 14446, ह्याच्यावर ते कॉन्टॅक्ट करू शकतात, मदत घेऊ शकतात. किंवा एखाद्या जागी असे कुठले पदार्थ सेवन होत असेल तर तेही कंप्लेंट करू शकतात. किंवा आपली एक मानस हेल्पलाईन आहे 933 1933 म्हणून आहे, त्याच्यावरही कॉल करू शकतात किंवा ते तिथेही ते मदत घेऊ शकतात त्या पेशंट.
प्रत्यक्ष जे हे नशिले पदार्थ आहेत याचा आरोग्यावर, मानसिकतेवर काय परिणाम होतं हे आता आपल्यासमोर स्पष्ट केलेले आहे. आता ही मोहीम फक्त कोल्हापुरातच हे असं आहे असं नाही आहे, तर देशाच्या विविध भागात या नशिल्या पदार्थांचं सेवन वाढलेलं आहे. त्याच्यामुळं सामाजिक तर बिघाड होणारच आहे, पण त्यासाठी त्याची परिणामकारकता दिसावी म्हणून या डॉक्टर स्वतः अशा स्वरूपाचे रुग्ण हाताळून त्याचं काय काय धोके असतात हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ही चळवळ म्हणजे नशामुक्त भारत ही चळवळ पुढे नेण्यास नक्कीच ते उपयोगी पडणार आहे. सुधाकर काशीद, Tarun Bharat.